फॉर्च्यून एंटरटेनमेंट निर्मित सहज सुचलं तेव्हा. विशेष सहाय्य विश्वनाथराव बिरेवार फाउंडेशन ट्रस्ट. कवयित्री आणि सादरकर्ती Shreyasee वझे Mantrawadi.
नमस्कार. आज एका खास विषयाबद्दल बोलायला मी एका खास व्यक्तीला इथे माझ्याबरोबर आमंत्रित केलं आहे अतिशय आग्रहाने, आणि ती सुद्धा खूप प्रेमाने इथे आली आहे ह्याची मला पूर्ण खात्री आहे. आपल्या सगळ्यांचीच लाडकी निवेदिका, व्याख्याती, लेखिका धनश्री लेले. नमस्कार धनश्री ताई, आणि तुझं स्वागत आहे.
नमस्कार Shreyasee.
आणि विषय तुला माहिती आहे, कवितेबद्दल आपण बोलणार आहोत, कारण तुझ्याही तो जिव्हाळ्याचा विषय, माझ्याही जिव्हाळ्याचा विषय.
होय.
तर सुरुवात कशी करूया असं तुला वाटतं?
मला असं वाटतं की कवितेवरती तर बोलूच या, पण मध्ये तू मला एक अतिशय सुंदर कविता पाठवली होतीस अश्रू म्हणून, तर मला असं वाटतं की आधी आपण ती वाचूया. हां, म्हणजे मला एक कडवं तू वाच, एक कडवं मी वाचते, कारण तुझी ती कविता इतकी सुंदर आहे, तर मला असं वाटतं त्या कवितेनेच आपण सुरुवात करूया.
हो हो, चालेल ना. कवितेचं नाव आहे अश्रू. आसवांच्या तळापाशी काय साठते गाभारी, आसवांच्या तळापाशी काय साठते गाभारी, अंधकार जीवसखा उभी जशी ही गांधारी. तिच्या संसारी आवस अंधाराचा दबदबा, तिच्या संसारी आवस अंधाराचा दबदबा, डोळे झाकून गांधारी पारखीही साऱ्या जगा.
वा. तिचा अश्रू ही कैदेत तोही नसे आता तिचा, तिचा अश्रू ही कैदेत तोही नसे आता तिचा, क्षणभंगूर हे सुख जन्म असा देवकीचा. नाही राणी नाही आई आठ गर्भ वाढवुनी, नाही राणी नाही आई आठ गर्भ वाढवुनी, दुःख अधुरेपणाचे सांभाळून निगोतिनी.
आईपणाने दिलेला अश्रू वाहूनच गेला, आईपणाने दिलेला अश्रू वाहूनच गेला, कुंती बघे थिजलेली वाहणाऱ्या आसवाला.
वा.
तीच बोच तेच दुःख वर पाच पाच झुली, किती झाकले तरीही उचंबळे वर खाली.
वा वा. यशोदेचा अश्रू बघ ममतेचा वात्सल्याचा, यशोदेचा अश्रू बघ ममतेचा वात्सल्याचा, हरखून भांबावून बाललीला बघण्याचा. म्हणे असेल हा देव, म्हणे असेल हा देव, तरी माझ्यासाठी तान्हा, तिच्या अश्रूंच्या भाग्यात सुख पेरी येतो कान्हा. वा.
वाट पाहण्याचा अश्रू, वाट पाहण्याचा अश्रू ओघळतो पायापाशी, गहीवरे पितांबर राधा उभी कदंबाशी.
वा.
तिच्या नशिबी विसावा मोरपिशी निळाकंच, तिच्या नशिबी विसावा मोरपिशी निळाकंच, तिच्या नशिबी विरह कधी संपेना अखंड.
तिचा अश्रू मखमली, तिचा अश्रू मखमली पट्टराणी रुक्मिणीचा, तरी वाहे जन्मभरी राधा होण्याच्या तृष्णेचा. त्याच्या मनात अखंड नाही आपणच फक्त, त्याच्या मनात अखंड नाही आपणच फक्त, हीच खंत कासाविशी साऱ्या भरे जागा रिक्त.
तिचा अश्रू कणखर, तिचा अश्रू कणखर आक्रंदतो चेतवितो, दमवतो तो तिलाही याज्ञसेनी शृंगारितो. उतरली वसनेती अश्रू झाला निराधार, सखा धावे कृष्णेसाठी सर्व झेलून या भार.
वा. एक अश्रू कृष्ण ढाळी, एक अश्रू कृष्ण ढाळी जेव्हा असतो एकांती, सर्व शक्तिमान जरी सुख नाही त्याला अंती. कृष्णनीती योग भोग झेलले हे सारे ताप, पण हक्काचा विसावा मागे सरे आपोआप.
कधी हिचा कधी तिचा अश्रू तरळे डोळ्यात, कधी हिचा कधी तिचा अश्रू तरळे डोळ्यात, थोडे सुख थोडे दुःख दान पडे पदरात. कृष्ण सख्याची शिष्टाई अश्रू सावरून धरी, साऱ्या अश्रूंच्या राज्यात निरंतर आशाउरी, साऱ्या अश्रूंच्या राज्यात निरंतर आशाउरी.
क्या बात है Shreyasee. साऱ्या अश्रूंच्या राज्यात निरंतर आशा उरी असं तू म्हणतेस, पण मला मुळात एक प्रश्न या कवितेबद्दल असा पडला जेव्हा मी वाचली तेव्हा, की हा सगळा तू एक 9 कडव्यांचा गोफ गुंफलायस, हां, पण तो नेमका कृष्णाच्या भोवतीच का असावा असं तुला वाटलं?
खरं सांगायचं ना तर हे असं काही ठरलंच नव्हतं या कवितेच्या बाबतीत.
हां,
मी काहीतरी काम करत होते, सकाळची जी आपली रोजची धावपळ असते, डबा करा, शाळेत पाठवा मुलाला, हे सगळं सुरू होतं आणि माझ्याही नकळत पहिले दोन शब्द माझ्या मनात आले, आसवांच्या तळापाशी.
क्या बात है.
काहीतरी वाचलेलं असेल कधीच तरी किंवा काहीतरी टीव्हीवर बघितलं असेल, कुठेतरी ते दुःख किंवा त्याचे काही विचार मनात असतील आणि तो अश्रू असं काहीतरी ते एक डोळ्यासमोर सतत येत होतं चित्र, आणि म्हणून आसवांच्या तळापाशी एवढंच होतं. हे आवडले दोन शब्द, म्हणजे ह्याच्यात काही लगेच काही भयंकर आता कविता होईल असं मलाही कळलं नव्हतं. मी ते लिहून ठेवले. मग कामं करताना अजून पुढचे शब्द सुचले, काय साठते गाभारी.
वा.
मग मला स्त्री आणि स्त्रीच्या वेगवेगळ्या भावना आणि वेगवेगळ्या परिस्थितीतून जाताना तिने सोसलेलं दुःख, झेललेलं दुःख आणि त्यातून उभी राहिलेली ती, असं काहीतरी ते जाणवायला लागलं. पण तरीही काहीच माहिती नव्हतं मला, काही ठरलंही नव्हतं की काय पुढे होणार आहे त्या कवितेचं, ह्याचा काही अंदाज नव्हता.
बरोबर.
आणि सगळं काम संपवून जेव्हा पुन्हा मी ही पहिलीच ओळ, हे पहिले शब्द जेव्हा 3-4 वेळा स्वतःचे स्वतः वाचले, तेव्हा मग पुढे ते सगळं मग ती गांधारी दिसायला लागली, मग ती कुंती, आणि प्रत्येकीचं एक वेगळं काहीतरी म्हणणं आहे, प्रत्येकीचं वेगळं जीवन आहे, प्रत्येकीची वेगळी आव्हानं आहेत आणि प्रत्येकीचं वेगळं दुःख आहे.
होळीपाशी आलीस. हां, खरंय.
आणि तरीसुद्धा ते दुःख आहे म्हणून कोणी थांबलेलं नाहीये.
बरोबर.
त्यातून पुढे येऊन त्या प्रत्येकीने आपापली जी काही जबाबदारी होती, जे काही कर्म होतं, जे काही नेमून दिलेलं होतं ते निभावलेलं आहे, ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या सगळ्याच्या पाठीशी अर्थातच या सगळ्या व्यक्तिरेखा जेव्हा येतात तेव्हा कृष्ण हा नकळतपणे येतोच, म्हणजे त्याला काही पर्यायच उरत नाही.
येतोच. <chuckles> खरंय, खरंय.
आणि थेट त्यांनी कोणाला जाऊन त्यातून बाहेर काढलंय का? नाही, त्यांनी फक्त सगळ्यांना मार्ग दाखवलाय आणि प्रत्येकीला चालायला उद्युक्त केलंय किंवा त्यांना जे काही प्रश्न पडले ते देण्याची त्या त्या वेळेला उत्तरं किंवा चतुराई त्यांनी दाखवलेली आहे.
बरोबर.
तर असा तो सर्व शक्तिमान, पण म्हणून तो सर्व सुखी आहे का?
बरोबर.
तर तसंही नाही म्हणू शकत.
बरोबर आहे.
म्हणजे यादव कुळाला जो शाप मिळाला किंवा इतर अनेक गोष्टी, हे सगळं करताना आता तूच मगाशी आपण जेव्हा गप्पा मारत होतो तेव्हा असं म्हणालीस की इतके कार्यक्रम करताना वेगवेगळ्या विषयांचा अभ्यास करतो, वेगवेगळ्या चिंतन करतो, त्यातून एक स्वतःला पण एक वेगळा थकवा येतो, मानसिक थकवा असेल, बौद्धिक थकवा असेल.
निश्चित.
तर ते कृष्णाला तर किती थकवा येत असेल, सगळं सारखं जुळवून आणायचं, हे असं झालं पाहिजे म्हणून हे असं, ते तसं म्हणून हे असं, ह्यानी तो कधीतरी थकत असेल आणि कधीतरी शांत जेव्हा बसत असेल तेव्हा त्यालाही त्याचं कुठलं तरी दुःख सलत असेल, पण तरीसुद्धा तोही त्यातून सुटलेला नाहीये, स्वतः तरी उठतोय आणि पुन्हा सगळं हे सावरून धरण्याचा प्रयत्न करतोय.
करेक्ट. बरोबर.
आणि हेच कुठेतरी आजच्या जीवनात सुद्धा आपल्याला दिसतं की कोणीच म्हणजे जगी सर्व सुखी असा कोणी नाहीच, तर त्याच्यामुळे प्रत्येकीचं दुःख वेगळं, त्या दुःखाची किनार झालं, सगळं सगळं वेगळं, पण तरीसुद्धा जी आशा असते मनामध्ये की नाही ह्यातून बाहेर पडायचं, ह्यातून चांगलं होणार आहे किंवा मी ह्याच्यावर मात करीन, ह्यातून मग अनेक स्त्रिया ज्या आपण बघतो त्या घडत गेल्या, असं काहीसं ते सगळं चित्र माझ्या डोळ्यासमोर होतं.
दिसतं. खरंय. बरोबर. छान. पण छान झाली कविता, खूप सुंदर. आणि झालीच आहे, कारण कविता बसून करता येत नाही, त्यामुळे ती झाली आहे फार सुंदर.
झालेच झालेच. नाही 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 नाही, अगदी अगदी. मी तुला म्हटलं ना की ठरलेलंच नव्हतं, की मलाही माहिती नव्हतं की पुढे काय येणार आहे यातून.
नव्हतं, बरोबर. पाडगावकर नेहमी म्हणायचे की एक ओळ येते कधी अशी भिरभिरत माझ्या मनात आणि मग त्याच्यानंतर सगळा प्रवास सुरू होतो, तर त्या ओळीला ती पूर्णत्व देण्याकडे.
<laughs> येस.
तसं तुझं त्या आसवांच्या तळापाशी हे मला वाटतं फ्रेज आली, अप्रतिम आहे.
हो हो हो, अगदी अगदी.
आणि मला ह्याच्यामध्ये आणखीन एक असं वाटलं की प्रत्येकीचं ना कृष्णाबरोबरचं एक नातं वेगळं आहे.
हो, बरोबर.
आणि त्या प्रत्येक नात्यात ती व्यक्ती समृद्ध आहे.
हम्म हम्म.
आणि ये आसू मेरे दिल की जुबान है, तसं आहे.
<laughs> खरंय खरंय.
पण गंमत अशी होते बऱ्याचदा आपल्याकडे ना की अश्रू आले की शक्ती कमी आहे असं म्हटलं जातं. पण मला कधी कधी वाटतं की अश्रू ही खूप मोठी शक्ती आहे.
हम्म.
म्हणजे मला हे खास करून असं जाणवतं की जेव्हा सावरकरांबद्दल आपण कधी म्हणतो ना की he wept like a child असं एका लेखामध्ये त्यांच्याविषयी म्हटलंय, तर असं म्हटलं तर लोकांना आवडत नाही.
हम्म हम्म. हम्म हम्म.
अरे सावरकर काय अश्रू ढाळणारे होते का?
हम्म.
पण मी म्हणते का नाही?
मानव होते ना, तर मानवी भावभावना सर्व प्रकारच्या असतात.
हो, हो. बरोबर.
मग त्यांनी ढाळले अश्रू, तर त्यात गैर काय?
खरंय, खरंय.
कारण ते जेव्हा ने मजसी ने कवितेच्या ह्याच्या जन्माच्या आधी जेव्हा ते तिथे बसले होते तेव्हा त्यांच्या डोळ्यातनं अक्षरशः घळाघळा अश्रू ओघळलेले आहेत.
हो. बरोबर.
पण ते म्हटलं तर चालत नाही. पण मला असं वाटतं अश्रू ही खूप मोठी ताकद आहे, कारण ते एकदा व्यक्त झाले की माणूस पुन्हा खंबीर होतो.
<chuckles> ताकद आहे. नक्कीच, नक्कीच.
ते जर वाहू दिले नाहीत तर ते आतच साठलेले राहतात. आसवांच्या तळापाशी काय साठते गाभारी, तर ते कधीतरी तो गाभारा आत जाऊन बघावा पण लागतो.
गाभारी. <laughs> हो, खरंय, खरंय.
त्यामुळे फार आवडली मला ही कविता, अतिशय सुंदर.
Thank you. आणि तुझ्याकडून हे कौतुक येणं ही माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे.
नाही नाही, खूप छान.
पण हां.
मुळात ना तू आता हे सगळं वाचत असताना किंवा आपण हे जेव्हा वाचत होतो तेव्हा मला ना विनोबांचं एक पत्र आठवलं बरं का, की विनोबांनी एका पत्रामध्ये मानवी दुःख असा विषय मांडला.
हां.
आता आपण म्हटलं असतं मानवी दुःख म्हणजे एक पुस्तक बिस्तक तर आपण जनरल लिहू, <laughs> पण विनोबांनी तसं केलं नाही.
<laughs> हां, हां.
त्यांनी मानवी दुःखाची चार कारणं सांगितली आणि त्याचे चार उपाय सांगितले. तर ती कारणं त्यांनी अशी सांगितली की मोहात्मक, द्वंद्वात्मक, चिंतात्मक आणि शरीरवेदनात्मक अशी चार कारणं असतात.
हं. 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 हं.
म्हणजे कुठेही लावून बघितलं तर सर्व विश्वात ही आहेत आणि त्या प्रत्येकाला त्यांनी उत्तर पण दिलं की म्हणजे त्याचं निरसन कसं करावं हेही सांगितलं.
हं. हां. हो, ही 4 दुःख. हं. अच्छा. हं.
पण मला आत्ता हे ऐकताना असं वाटलं की विनोबांनी स्त्रीच्या मनामधलं एक जे दुःख आहे त्याचा याच्यात समावेश केलेला नाही.
हं. बरोबर. पण ते ना खूप कॉम्प्लिकेटेड दुःख आहे असं नाही तुला वाटत?
कारण हो, आणि तरल आहे, तरल आहे फार.
कदाचित हां, तरल आहे. म्हणजे कदाचित ते त्या स्त्रीला सुद्धा असं नेमकं मांडता येणार नाही की दुःख कसलं आहे नेमकं, हे सुद्धा अनेकदा आपल्याला कळत नाही.
खरंय,
असं काहीतरी एक वेगळंच दुःख आतमध्ये कोंडलेलं असतं आणि मग ते वेगवेगळ्या वेळेला बाहेर पडतं वेगवेगळ्या प्रकारांनी.
व्यक्त होतं. खरंय,
पण त्याला जर आपण शक्ती आपली करून घेतलं किंवा त्याच्यावर एक तटस्थपणे जर विचार आपण करू शकलो तर मग एक हरल्याची भावना येत नाही आणि त्यातून पुढे आपण जात राहतो.
बरोबर
आणि मला असं वाटतं की आपल्या कलाकारांसाठी तरी फारच मोठी गोष्ट आहे की जेव्हा कुठल्याही भावनेचा अतिरेक आपल्या मनावर किंवा आपल्या शरीरात होतो तेव्हा व्यक्त करायला आपल्याला एक काहीतरी भक्कम साधन असतं.
होतो.
की एखादं पुस्तक मी वाचलं ज्याचा मला खूप त्रास झाला, मी त्याच विचारात आहे, मी चिडचिड होतीये माझी किंवा दडपण आलंय, भीती, जे काही असेल ते, ते जेव्हा जेव्हा मी लिहिते त्याच्यावर काहीतरी, मग ते कवितारूपी असेल किंवा मी कोणाला तरी माझ्या लेखातून, शब्दांमधून ते सांगते, तेव्हा थोडंसं एक असं हा हुश असं.
हं, हं. मोकळं झाल्याचं हे येतं.
<laughs> तू कविता लिहितेस तेव्हाचा तुझा काय अनुभव असतो?
बरोबर आहे. मी ना फार आधी कविता लिहित नाही. म्हणजे मी पूर्वी लिहायचे, पण माझ्या लक्षात आलं की ते आपलं हे नाही आहे.
<chuckles>
कारण त्याच्यासाठी तुमचं मन थोडं शांत अधिक असावं लागतं, त्याला तुम्हाला अधिक वेळ असावा लागतो.
हां. हं.
पण तरीही मला असं जाणवतं, तू जे म्हणालीस की एखादी ओळ येते आणि बऱ्याच गोष्टी असतात त्या सांगण्याचा आपला त्याच्यामध्ये प्रयत्न असतो.
हं. हं,
पण असं काही सांगता येत नाही की नेमकं काय होतं.
हो. हां, एक्झॅक्टली तेच. म्हणजे आता ना मी तुझं एक व्याख्यान ऐकत होते. तसं तर मी सगळंच तुझं YouTubeवरचं पण ऐकत असते, प्रत्यक्ष जेव्हा शक्य आहे तेव्हाही.
हं. हं.
पण त्याच्यामध्ये तू एक संदर्भ असा दिला होतास की ज्ञानेश्वर माऊलींचा तो संदर्भ होता की आपल्या चारित्र्यावर दोन डाग असतात, बरोबर?
हं. हं. नाही, नाही. म्हणजे मला वाटतं तू ते म्हणतेस ना, ते कर्मयोगाच्या व्याख्यानातलं तू सांगतेस की कर्मयोगाच्या ह्याच्यामध्ये मी असं म्हटलं होतं की दोन डाग पडतात आपल्या मानवी ह्याच्यावरती.
हां, येस. हां. हां.
एक असतो तो मीपणाचा, म्हणजे कर्तृत्वाचा असतो, आणि दुःख मला काय मिळणार आहे, पुढचा जो डाग असतो तो मला काय यातनं मिळणार आहे, म्हणजे एक कर्तृत्वाचा असतो आणि एक फलाचा असतो, असे ते दोन असतात डाग.
हां. हां, हां. बरोबर, बरोबर. येस. तर त्याच्यातलं जे दुसरं आहे की ह्यातून मला काय मिळणार आहे, ह्याच्यावर तूच एकदा खूप सुंदर व्यक्त झाली आहेस तुझ्या सहज या लेखातून.
हां.
सहज फुलावे फुल, सहज पसरावा गंध, म्हणजे त्या सहजपणातलं त्याला काय आनंद आहे किंवा ते सहजपणा हा किती कठीण आहे हे तू सांगितलं होतंस.
हं. हो. हो. खरंय.
आणि जे पहिलं तू म्हणालीस की मीपणाचा डाग, तर ते ऐकता ऐकता कुठेतरी ते बीज पडतं आपण म्हणतो ना, तसं काहीतरी तो विचार सतत एक मनात होता.
हं. हं. मनात येत होता. हं.
अर्थात आपणही म्हणजे मीही त्याच माळेची मणी असं आहे, पण तरी सुद्धा तो विचार घेऊन मग तेव्हा छोटंसं मी काहीतरी लिहिलं, ते तुला आज या निमित्ताने ऐकवते.
ऐकव ना. ऐकव.
कवितेचं नाव आहे कमी.
हं.
सगळंच आता कमी करत आणलंय हळूहळू, सगळंच आता कमी करत आणलंय हळूहळू.
हं.
चहातली साखर, गहू नको म्हणून भाकर, मीठ अगदी चिमूटभर आणि गोड अगदी टिचभर.
वा.
जळजळ होते म्हणून तिखट नको, मळमळ होते म्हणून रबडी नको. बाजारातल्या अनेक गोष्टी तर नुसत्याच बघते, घ्याव्याशा वाटल्या तरी पर्सला कुलूप घालते.
हं. वा.
साड्याही अनेक वाटून टाकल्या, वस्तूही खूप देऊन टाकल्या.
हं.
ऐकूच कमी येतं म्हणून गप्पा कमी, गप्पा नसल्यामुळे गॉसिपही कमी, डोळे दुखतात म्हणून टीव्ही कमी, डोक्याला आराम म्हणून वाचन कमी.
गॉसिप. हं.
हे सगळं तसं बऱ्यापैकी जमलंय, हे सगळं तसं बऱ्यापैकी जमलंय, फक्त एकाच गोष्टीशी घोडं अडलंय, माझ्यातला मी काही होत नाहीये कमी, माझ्यातला मी काही होत नाहीये कमी, यातून मार्ग काढायची देतो का कोणी हमी?
हं. हं. वा. क्या बात है. वा वा वा. पण मला असं वाटतं की ज्या अर्थी तुला हे लिहावंसं वाटतंय त्या अर्थी अवेअरनेस तर केवढा तरी आहे ना, नाही तर हेच लक्षात येत नाही.
नशिबाने हो.
<laughs> तू आता हे म्हणालीस ना, आणि आपला कवितांचा विषय चालू आहे, तर आत्ता मला आठवली ती म्हणजे वर्षा हा काव्यसंग्रह आहे शांताबाईंचा, आणि त्यांचा पहिला काव्यसंग्रह तो मी अगदी कुतूहलानं वाचायला घेतला आणि पान उलटलं.
हम्म, हम्म. हां. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पान उलटल्यावर त्यांची पहिली कविता, त्या कवितेचं शीर्षक होतं मी. हां, तर मला ना खूप आश्चर्य वाटलं की शांताबाईंसारखी कवयित्री जी कधीच स्वतःविषयी फार यांनी बोलल्या नाहीत त्या, तर मग त्यांनी एवढं मी या यांनी कशी काय लिहिली कविता.
हां, हां. हां, हां. हो. हो, हो. हम्म, हम्म.
पण जेव्हा मी वाचली ना तेव्हा माझ्या लक्षात आलं की ही कविता मी काय आहे हे सांगितलंच नाहीये, तर एकंदर याच्यामध्ये माझं स्थान काय आहे हा विचार त्यांनी केला.
हम्म.
एक कडवं सांगते.
हम्म, हम्म.
त्या म्हणतात की उद्दाम उधळीते सुगंध श्वासातुनी, उद्दाम उधळीते सुगंध श्वासातुनी, ती गुलाब कलिका नाही मी मानिनी.
हां.
लाजून या बसते लपून पर्णांतरी, लाजून या बसते लपून पर्णांतरी, ती साधी भोळी तुळशीची मी मंजिरी, ती साधी भोळी तुळशीची मी मंजिरी.
वा,
किती सुंदर आहे, म्हणजे स्वतःचं एक परीक्षण किती छान केलंय.
फार फार सुंदर. हं, हं.
आणि आपला काव्याचा विषय चालू आहे म्हणून मला असं वाटतं की यातल्या पहिल्या ज्या दोन ओळी आहेत ज्या गुलाब कलिकेसाठी आहेत ती कशी आहेत, ती जरा ताठ्या आहे तिला, तर शब्द पण कसे येतात बघ, उद्दाम उधळीते सुगंध श्वासातुनी, म्हणजे सगळी आघात करणारी अक्षर आहेत.
हं. हं, हं, हं. हां, येस. हां. हो. वाह! हं.
आणि जेव्हा एखाद्या मंजिरीचा विषय त्यांच्या मनामध्ये येतोय तेव्हा नकळत त्यांचे शब्द कसे येतात, ती लपलेली मंजिरी किंवा अशी ही, म्हणजे तो जो गोडवा आहे ना विषयातला तो त्यांच्या शब्दातनं सुद्धा येतो.
अ, हळूवारपणा आलाय शब्दात. हं, हं.
म्हणजे एवढं एकरूपता मनात, विषय, त्याच्या सुचणारे शब्द, कविता, काय कमाल होती ही माणसं.
अगदीच, अगदीच गं.
आपण खरे भाग्यवान ना.
<laughs> हो, म्हणजे ह्याचा आनंद घेऊ शकतोय किंवा ह्याच्यामध्ये आनंद आहे हे कळतंय.
खरंच आहे, खरंच आहे, अगदी खरं आहे,
जसं म्हणजे ज्ञानेश्वर माऊली म्हणतात तसं की परमेश्वर भक्ती वगैरे फार दूरचं राहिलं, पण त्याची गोडी लागावी नुसतं, म्हणजे परमेश्वर असं काहीतरी एक चांगलं काहीतरी आहे हे वाटावं ह्याच्यासाठी सुद्धा पूर्वजन्मीची खूप मोठी पुण्याई, म्हणजे म्हणून मग विठ्ठल बरवा माधव बरवा की
खरं आहे. काहीतरी पुण्य असतं. नाही, बरोबर आहे. आणि ते तर आहेच, पण मुख्य मला असं वाटतं आपण ज्या घरांमध्ये वाढलो ना, आपले आई वडील असतील, आपले शिक्षक असतील, आपले मित्रमैत्रिणी असतील, की जे आपल्याला सांगायचं ए हे वाच.
हां, त्याचा खूप फरक पडतो. हं. हं, हं. हां.
म्हणजे मला आठवत आहे माझं जेव्हा लग्न ठरलं तेव्हा माझ्या मैत्रिणींनी, तेव्हा आता काय एवढं काही नसायचं, तर तेव्हा त्यांनी जे काही कॉन्ट्रीब्युशन काढलं त्यातनं त्यांनी काय घेतलं तर मला अरुणा ढेरेंची पुस्तकं दिली.
<laughs> हां. अरे वाह!
म्हणजे हा सुद्धा किती मोठा भाग असतो संस्कारांचा, की काय वाचलं पाहिजे हे आपले मित्रमैत्रिणी सुद्धा आपल्याला सांगत होते आणि त्यातनं हे सगळं मिळत गेलं.
हं, हं, हं. हो, नक्कीच, नक्कीच.
आणि मी म्हटलं जसं की कविता ही कधीही वाचावी, त्याचा आनंद हा अनन्यसाधारण असतो.
हं. बरोबर.
आणि सगळं जे विश्व निर्माण झालं ना ते मला वाटतं कवितेतनं झालं.
वाह!
खूप चांगले विचार, मला असं वाटतं हे की चांगले विचार ना हे कवितेतनं पुढे येतात.
हं.
बघ गीता, गीता का म्हणायची तर ती गीतच आहे ना, गेय आहे ते, ती कवितेत बांधली, अनुष्टुप छंदामध्ये आली.
हो. हो गं. बरोबर. हं. हो.
एवढंच काय, वेद छंदातनं आले. म्हणजे कुठलाही वेद तुला असा पसरट गद्य लिहिलेला दिसणार नाही, कारण गद्य लिहिलं तर ते समोरच्या हृदयापर्यंत पोचायला वेळ जातो, पण पद्य लिहिलं तर ते पटकन जातं.
हं. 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 पोच हं.
आता कबीरजींनी सुद्धा म्हणून व्याख्यानं वगैरे देत नाही बसले आमच्यासारखे, तर कबीरजी दोन दोन दोह्यांमध्ये समाज बदलाचा प्रयत्न करत होते.
वाह! <laughs> अगदीच. हो, हो.
मुल्ला होकर बांग पुकारे क्यों साहिब तेरा बहरा है, चीटी के पाँव में घुंघरू बाजे वो भी साहिब सुनता है.
वाह!
म्हणजे दोन ओळी, कवितेची ही ताकद आहे असं मला वाटतं की कमीत कमी शब्दामध्ये हृदयस्थ आगीला समोर पोचवते ती कविता.
ताकद आहे. खरं. हं.
आणि म्हणून सगळं जे चांगलं तत्वज्ञान आहे भारतातलं किंवा सगळे चांगले विचार आहेत ते कवितेच्या माध्यमातून आले बघ.
हं. हो गं.
मग ज्ञानेश्वरी असेल, नामदेव गाथा असेल, तुकाराम महाराजांची गाथा असेल, सगळंच.
सगळंच. हो.
कारण का, तर ते कमीत कमी शब्दामध्ये आलं आणि दुसरं ना पाठांतर होतं.
हं.
वृत्तामध्ये जेव्हा एखादी गोष्ट तुम्ही सांगता ना, तेव्हा ती पाठांतरात येते.
हो. हो, बरोबर.
म्हणजे माझ्या यजमानांचे जे शिक्षक होते ना इतिहासाचे, तर ते सनावळ्या कविता करून द्यायचे मुलांना.
हं. हं. अच्छा, बरं.
हां, म्हणजे मला आता आठवत नाही, आता एकदम हा सगळा अचानक विषय निघालाय म्हणून, पण की कुणी कुणावरती आक्रमण केलं, किती साली केलं, ते युद्ध कसं झालं, कुणाचा पराभव झाला आणि कुणाचा विजय झाला, हे कवितेतनं यायचं.
हां. हं, हं, हं. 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 बापरे! बरं.
आता मी म्हटलं की हा इतिहास त्यांनी काव्यातनं आणला, मग कालिदासांनी काय केलं, अख्खं रघुवंशच आहे ते काव्य आहे आणि त्याच्यामध्ये रघुवंशातल्या 28 राजांची वर्णन केलेत, म्हणजे इतिहास काव्यातनं आला, ही काव्याची ताकद आहे.
हां. खरंय, खरंय. हं. हो. नक्कीच, नक्कीच. आणि जेव्हा त्या काव्याला एक लय, छंद आणि सूर प्राप्त होतात, तेव्हा त्याच्यावरनं एक छोटासा विनोद मला आठवला, की शाळेमध्ये गुरुजी शिकवत होते दोनाचा पाढा.
होय, हो. हं, हं,
आपण कसं ते अगदी लयीत म्हणतो ना, बे एके बे, बे दुणे चार, असं ते एक त्याला छान एक ती काव्यस्वरूपच प्राप्त होतं.
हं. लय होती, हां, बरोबर आहे.
तर ते शिकवलं आणि मग दुसऱ्या दिवशी जेव्हा एका मुलाला उठवलं, की हां, म्हणून दाखव आता पाढा. तर तो गुरुजींना म्हणतो, की गुरुजी माझी चाल पाठ आहे, <chuckles> ती म्हणून दाखवतो, शब्द उद्या म्हणेल.
<laughs> क्या बात है.
तर जेव्हा आता आपली सुद्धा गाणी, म्हणजे माझा असा अनुभव आहे, की जेव्हा मी लिहिलेल्या एखाद्या कवितेचं किंवा गीताला एखादी चाल लागते, तेव्हा माझंच मला ते लवकर पाठ होतं.
हं. बरोबर, अगदी बरोबर.
पण माझ्या मी लिहिलेल्या कविता मला पाठ असतीलच म्हणजे नसतातच अनेकदा. पण त्या व्हायला जरा त्रास पडतो.
होय,
पण त्याला एखादं ते गाण्याच्या रूपात आलं, की मग ते लवकर माझं स्वतःचं स्वतःला पाठ होतं.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे ही ताकद तू म्हणतेस त्याप्रमाणे.
नाही, आणि ह्याच्यासाठी ना आपल्याला संगीतकारांना खूप मोठं श्रेय द्यायला पाहिजे.
हं.
कारण संगीतकारांनी जर ती कविता बघितलीच नसती ना, तर ती पुस्तकाच्या पानातून आपल्या कानापर्यंत आली नसती.
अगदीच, अगदीच.
म्हणजे मी हे नेहमी देवकाकांना सांगायचं, यशवंत देव सरांना, की केळीचे सुकले बाग, असून या पाणी, असून निगराणी, हे मी लहान असताना ऐकलं 5वी 6वीमध्ये.
हं, हं, हं. हां. हो. <chuckles>
आणि मला प्रश्न पडला की कोण आहे हा शेतकरी की सगळं असून सुद्धा याचे केळीचे बाग सुकतात कसे?
खरंय, खरंय.
म्हणजे तेव्हा तो त्या वयाचा भाबडा प्रश्न होता.
<chuckles> हां, हां.
पण हे कुणी लिहिलं आहे हे मग मी शोधत गेले.
हं.
मग अनिल सापडले, मग अनिलांची दशपदी, मग वाटेवर काटे वेचीत चाललो, कितीतरी अनिलांच्या कविता वाचल्या.
हं. हं. वाह!
मग अनिलांवरनं दुसरे कवी मिळाले.
हं.
असं करत करत म्हणजे हे सगळं श्रेय कुणाचं, तर त्या एका गाण्याचं. मग त्या गाण्याचं श्रेय कुणाचं, तर त्या संगीतकाराचं, की त्याला वाटलं की ही कविता सुरामध्ये आणली पाहिजे.
हं. बरोबर, बरोबर.
नाहीतर हे कुठल्या तरी पानामध्ये अडकून पडली असती, ग्रंथालयाच्या एका डेस्कवरती ती कुठेतरी असती, बरोबर ना?
अगदीच, अगदीच. हो, हो, हो. हं.
त्यामुळे संगीतकारांचं श्रेय किती मोठं आहे. आणि देवकाका एकदा असं म्हणाले होते की ते शिकवायचे ना गाणी विद्यार्थिनींना, तर ते असं म्हणायचे की मला असं वाटायचं की दरवेळेला एक नवीन कविता घेतली पाहिजे आणि ती मुलींना शिकवली पाहिजे.
नक्कीच. हं. हं. हं.
आणि म्हणून देवकाकांनी किती वेगवेगळ्या कवींच्या रचना, 80हून अधिक कवींच्या रचनांना चाली लावलेत.
हो, म्हणजे शिकवण्यासाठी?
आता हो, शिकवण्यासाठी त्यांच्या क्लासमध्ये. विसरशील खास मला दृष्टी आड होता, हे जे गाणं आहे हे गाणं जके उपाध्यांचं आहे. ते जेव्हा ऐकलं तेव्हा जके उपाध्याय हे नाव कळलं.
हो.
आणि मग जके उपाध्यांचा शोध घेतला तेव्हा कळलं की बहुतेक ते मराठीतले आद्य विडंबनकार असावेत.
हो, त्यांची गीता.
कारण त्यांनी चाल चलाऊ भगवद्गीता आणले.
<laughs> येस.
पण म्हणजे बघ आता हे सगळं कुणाकडे जातं, ही कविता त्यांनी आपल्या समोर आणली म्हणून.
हां, हां. आणली. हो.
त्यामुळे एखादी कविता लोकप्रिय होण्यासाठी त्याला स्वरांचं कोंदण असणं हे फार महत्त्वाचं आहे.
अगदीच. फारच, फारच.
त्यामुळे जेव्हा त्याला चाल लागते आणि म्हणून कधी कधी हां सुयोग्य, आणि म्हणून कधी कधी वाटतं की आता सध्याच्या काळामध्ये ना मुक्तछंदच सगळे लिहितात, कारण वृत्तबद्ध लिहिणं अवघड आहे.
आणि सुयोग्य. हां. हं. खूपच, खूपच.
आणि सावरकरांनी म्हटलं तर ठीक आहे हो की त्यांची वक्तृत्वशीलता अशी होती ना की त्यांना कवितेमध्ये सुद्धा यमक किंवा हे नंतर नंतर त्रासदायक व्हायला लागलं की विचार व्यक्त होत नाहीत, आणि म्हणून मग त्यांनी ते निर्यमक काव्य आणलं.
हं, हं. हं.
पण आता सध्याच्या काळात असं आहे की सगळेच मुक्तछंद लिहितात, पण त्या काव्याचं काव्य पण जे आहे ना, नाही तर मग त्याला गद्यच म्हटलं असतं ना, काव्याचं जे काव्य पण आहे, कविता त्याच्यातली जी आहे त्याच्यामध्ये छंद किती मोठे आहेत, वृत्तबद्धता किती मोठी, आणि वृत्त तरी किती सुंदर सुंदर आहेत आपल्याकडे.
हं, हं. हं. अगदी खरं आहे. हो, नक्कीच. फारच. म्हणजे तो एक वेगळाच अभ्यासाचा विषय. म्हणजे मला ना दोन्ही प्रकारे वाटतं, की काही-काही जण त्यात उगाच फार अडकून पण बसतात आणि त्यांच्यामुळे त्यांच्या लिखाणाला एक थोडी क्लिष्टता येते, असं थोडंसं धाडसाचं विधान मी करीन.
हं,
पण मला ही जाणवलेली गोष्ट आहे, की मला आता लिहायचंय असं म्हणून ते होत नाही.
हं. हां,
तुम्ही अभ्यास म्हणून ते लिहू शकता, की आता मी शार्दूल विक्रीडित हे घेतलेलं आहे वृत्त आणि मला त्याचा अभ्यास करायचा आहे म्हणून मी त्याच्यामध्ये लिहीन.
बरोबर. हं.
मग ते पण प्रत्येकच लिहिलेलं सकस होईल असं नाही, तो अभ्यासासाठी मी ते लिहिलंय.
असं नाही.
पण कधी-कधी जे असं म्हणजे अचानक सुचतं ना, त्याला एक काहीतरी वेगळी गोडी असते.
बरोबर आहे. हं.
मग त्याचं मीटर धरून आपण पुढे लिहू शकलो तर ती आपली कलाकारी आहे.
बरोबर आहे. अगं आणि ते मीटर सुद्धा त्या त्या प्रसंगाला साजेसं असतं असं मला वाटतं बरं का, की आता कालिदासाचं मेघदूत आहे ना, ते सगळं मंदाक्रांतेमध्ये आहे.
हं. हं. हां.
नावच कसं अप्रतिम आलंय, मंदाक्रांता, घाई नाही त्या वृत्ताला, अगदी आरामात चाललंय, शांताकारम, घाई नाही कुठली, भुजगशयनम चालू आहे.
<laughs> हो, हो. हं. बरोबर.
त्यामुळे मंद मंदपणे आक्रांत करत जाणारी ती मंदाक्रांता.
चालू आहे. हां, हां.
मग ते मंदाक्रांताच वृत्त का तिथे?
वाह! हं.
म्हणजे जे कवी हाडाचे आहेत ना, ते ह्या सगळ्याचा विचार करतात.
हं. खरंच गं.
मंदाक्रांता वृत्त का? मुळात तो ढग आलाय, पहिला ढग आहे, तो असा घाईघाईने येऊन जात नाही, तो येतोय येतोय, आले हां आले हां असं करत तो येतो.
हं, हं. हो.
त्यामुळे तो मंद मंद पद्धतीने येतो.
हं.
आणि दुसरं त्याला साहित्यामधला एक संकेत असा सांगितलाय की प्रावृट प्रवास व्यसने मंदाक्रांता विराजते.
हं. हं.
म्हणजे पावसाळ्याचं वर्णन असेल तर, प्रवासाचं वर्णन असेल तर, आणि कुणावर कोसळलेल्या संकटाचं वर्णन असेल तर मंदाक्रांतेच करावं ते शोभून दिसतं.
अच्छा. अच्छा, बर.
हां, ते कसं बरोबर जातं. आणि म्हणून आपण दुसऱ्या कुठल्या वृत्तामध्ये लिहिलं असतं तर कदाचित त्याचा जो एक इफेक्ट आहे, त्याचा जो परिणाम साधलाय त्यांनी, ते कमी झालं असतं.
हं. वेगळं भासलं असतं. हं, हं. हं.
किंवा लग्नाच्या वेळेला आता अगदी हार घालणार याच्या वेळचे जे श्लोक येतात ना, ते बरेचसे मालिनीमध्ये असतात.
हं. हं. हां. हो. हो.
घाई आहे त्या वृत्ताला, रडून रडून डोळे लाल झाले मुलीचे, घाई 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 चालू आहे सगळी.
<chuckles> हं. <laughs>
त्याच्यामुळे त्यावेळेला शांत मंदाक्रांतेत फार येणार नाहीत तिकडचे श्लोक, कारण वेग आहे त्या वृत्ताला.
बरोबर. हं, हं.
त्यामुळे वृत्त ही मला वाटतं संगीतकार ह्याच्यावर अधिक प्रकाश टाकू शकतात, पण वृत्त ही त्याची लय दाखवतं तुम्हाला की ते कसं असेल, कसं आहे.
हं, हं. बरोबर. खरंय, खरंय.
आता तर कित्येक वृत्त आपण वापरतच नाही.
हो.
म्हणजे छंद आणि वृत्त ह्याच्यातही भेद आहे.
हो, हो. 42 वृत्त आहेत असं एक त्याच्याही पेक्षा, कारण 42 वृत्त माझ्या पणजे सासऱ्यांना, म्हणजे त्यांनी आम्हाला एकदा बसवून सांगितलं ही 42 वृत्त, माझ्या काही त्याचं फारसं लक्षात नाही, पण त्यांना 42 वृत्त येत होती ह्याचीच मला फार एक मजा वाटत होती.
नाही नाही, पुष्कळ आहेत, खूप आहेत. हां, नाही नाही, छंद हा आपल्याकडचा एक स्वतंत्र विषय आहे आणि त्याच्यामध्ये इतके छंद आहेत.
हं.
म्हणजे गायत्री हा छंद आहे.
हं.
आपण आता गायत्री म्हणतो की सूर्याची गायत्री म्हणूया, विष्णूची गायत्री म्हणूया, पण गायत्री हा मुळात छंद आहे.
हं, हं, हं.
म्हणजे ते काव्याचा मीटर आहे तो.
अच्छा. हं.
आणि म्हणून मग सगळ्या गायत्री तशा येतात.
हं.
एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमही तन्नो दंती प्रचोदयात. हे सगळी ही गायत्री मीटर आहे.
अच्छा.
आणि गायत्रीचा अर्थ सुद्धा काय की गाताना किंवा गायल्यामुळे जी तारण करते ती गायत्री.
हं. हं. ओ.
असं म्हणजे हे एवढं आपल्याकडे होते.
बर.
वेदांमध्ये पण सात सात अनेक वेगवेगळ्या प्रकारची वृत्त वेदांमध्ये पण आहेत.
हं, हं, हं.
त्यामुळे हा फार अभ्यासाचा विषय आहे.
कुठून कुठे म्हणजे <chuckles> आपण पोहोचू शकतो पण.
अगदी अगदी. आणि म्हणून आपल्याकडे पुढे ते समश्लोकी वृत्तामध्ये एखादं काव्याचं भाषांतर करणं हे म्हणून विशेषत्वानं काय म्हणून त्याला प्रशंसनीय ठरत गेलं.
हां. हां. हं, हं.
जसं मेघदूताचं समश्लोकी बाबा बोरकरांनी केलं, शांताबाईंनी पण केलं, पण त्यांनी ते पादाकुलक वृत्तामध्ये केलं.
हं, हो. त्यांनी भावानुवाद. हां, हां. बरोबर.
त्यामुळे फार मजा आहे. आणि भारा तांब्यांसारखे कवी जे होते ना पूर्वी, तर जर तू त्यांच्या कविता समग्र जुन्या काळातल्या त्यांची पुस्तकं जर मिळाली तर तू अवश्य बघ.
बरोबर. हं. हं, हं.
त्याच्यामध्ये कविता लिहून ते थांबत नाहीत, ती कविता कुठल्या मीटरमध्ये ते देतात.
हां. अच्छा.
हां, कविता कुठल्या वृत्तात आले तेच देतात.
बरं.
कळा ज्या लागल्या जीवा कुणाला काय सांगाव्या, ही जी त्यांची गझल सदृश रचना आहे ती वियतगंगा वृत्तातली.
हं. हं. अच्छा.
आता ही छंदवृत्तही आपल्याला माहिती नाहीत, पण जर कुणाला अभ्यास करायचा असेल तर भारा तांब्यांसारखे कवी त्याला अप्रतिम मीटर सजेस्ट करतात की हे हे मीटर आहे.
<chuckles> हो. कठीण आहे. पण हां, हो. माहिती. बरोबर. हो, हो. तू भारावलेले तांबे कार्यक्रम जो करायचीस तर त्याच्यामध्ये ह्या हां, येस.
मी करायचे की भारांनी भारावलेले आपण, असा तो कार्यक्रम होता.
ह्याच्यामध्ये
म्हणजे किती ग विषय किती भारांना सापडले खरोखरी. म्हणजे एका ठिकाणी त्यांनी असं म्हटलंय की माझं आईकडे न्या, हे कवितेचं शीर्षक आहे ग.
हं.
बरं.
हे कवितेचं शीर्षक होऊ शकतं, होऊ शकतं.
हं.
भारांसारखे कवी असेल तर का होणार नाही.
हं, हं.
मज आईकडे न्या, काय आहे ती कविता मज आईकडे न्या? तर एक लहान मूल रडतंय आणि भारा त्याला समजवतायत, तर ते ऐकत नाहीये.
हं. हं.
त्याचं म्हणणं एकच आहे, मज आईकडे न्या.
अच्छा.
हां, आणि त्याचं कारण काय, तर त्यांची पत्नी एक दिवस हळदी कुंकवाला कुठेतरी दुसरीकडे गेली होती, त्यामुळे भारतांब्यांची, त्यामुळे त्या घरात नव्हत्या आणि मुलं घरात होती.
भारत आंबेंची. हां. हं.
तर एक सगळ्यात धाकटं मूल जे होतं ते रडत होतं की आई कुठे आहे, आई कुठे आहे, मला आईकडे घेऊन जा, मला आईकडे घेऊन जा, म्हणून त्यांनी कडेवर घेतलं आणि मज आईकडे न्या हे संपूर्ण कविता आली.
हं. हं.
पण भारा किंवा हा कवी मोठा कुठे, हा म्हणजे हा नाही, कवी मोठे कुठे ठरतात, तर फक्त प्रसंगावरती बेतलेल्या कविता नाहीत, तर त्या प्रसंगातनं थेट वैश्विक उंची जेव्हा ते गाठतात किंवा ते सगळं उचलून विश्वाला लावतात समीकरणना, तेव्हा ते मोठे ठरतात.
हं. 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 हं.
हे सगळं लिहिल्यावर भारा असं म्हणतात की आज ही येणार आहे परत काही वेळात, हे मला माहिती आहे, पण ज्यांना आई वडीलच नाहीत त्यांना कुठे घेऊन जायचं, असं एका वैश्विक स्तरावरती हे काव्य नेऊन ठेवतात.
हं. बरोबर. वाह!
म्हणून कविता वाचताना ना विश्वाचा म्हणजे आरसा येतो.
कमाल. खरंच, खरंच. म्हणजे अगदीच, अगदीच. बोलू तेवढं कमी आहे, त्यामुळे थोडासा विश्राम इकडे आपण घेऊया.
खरंय, अगदी खरंय, अगदी खरंय, अगदी नक्की नक्की नक्की.
पण खूप मस्त वाटलं तू आलीस. Thank you very much.
मलाही, आणि तुझी कविता मला घेऊन आली इथे.
धन्यवाद.